पुण्यतिथी आहे आमच्या वंजारी समाजातील सन्माननीय एका संतांची, वामन वामन भाऊची. वामन भाऊच्या एकोणीस तारखेला जी पुण्यतिथी आहे त्या पुण्यतिथीच्या दिवशी डॉक्टर जयश्री पाटील ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, क्रिमिनॉलॉजिस्ट आहेत, त्या त्या विचार चर्चा करतील समाजासोबत, त्या सन्माननीय वाल्मिक कराड साहेबांच्या कुटुंबासोबत चर्चा करतील, त्यांच्यासोबत वेळ पडली तर जाऊन वकिलांसोबत त्यांच्यासोबत चर्चा करतील. आणि केवळ राजकारण म्हणून जर कुणाला त्रास दिला जाणार असेल तर आम्ही सुद्धा वकिलांची फौज उभी करू जयश्री पाटलांच्या मागे आणि जयश्री पाटील ती केस घेतील. सांगायचं तात्पर्य, त्याही पुढे जाऊन जर आणखीन जर प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला आमच्या भटक्या विमुक्तांना, आमच्या धनगरांना, आमच्या हटकरांना, आमच्या लिंगायतांना, आमच्या म्हणजे काय म्हणतो त्याला ज्योति ज्योतिष्य सांगणाऱ्या ब्राह्मणांना, थोडे थोडे आमचे संख्येनं कमी आहेत म्हणून आमच्या बंजाऱ्यांना जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर म्हणून आमचा सुद्धा वंजारी समाज जो आहे सगळ्याच परिस्थितीमध्ये सगळ्याच परिस्थितीमध्ये आमचा वंजारी समाज जो आहे मोर्चाचं उत्तर महामोर्चानं देईल. संविधान.